नमस्कार, Maharashtra Wrutt Parv News आपलं सर्वांचं स्वागत आहे. बीड शहरामध्ये आज सकाळपासून ढगाळ वातावरण होतं. मागील 2 दिवसापासून थोडाफार प्रमाणात पाऊस झालेला आहे. आज दुपारनंतर या ठिकाणी पावसाळा सुरू झाला. त्यानंतर 3:30च्या सुमारास बीड शहरामध्ये पावसाने आगमन केले आहे. आपण पाहू शकता, माझ्या मागे मी आपल्यासाठी कॅमेरामध्ये पावसाचे हे दृश्य टिपले आहे. बीड शहरामध्ये या पडलेल्या पावसामुळे उकाड्यातून जनतेला थोडासा दिलासा मिळाला आहे आणि शेतीसाठी मात्र हा पाऊस अत्यंत उपयोगी असल्याचं म्हटलं जात आहे. बळीराजा मागच्या 15 दिवसापासून पावसाच्या प्रतीक्षेत होता. आता पेरण्या जवळपास संपत आलेल्या आहे आणि पावसाची प्रतीक्षा होत होती. त्याच दरम्यान आज शनिवारी दुपारनंतर पावसाळा सुरू झाली. पावसाळ्यामध्ये अजूनही थोडा असाच प्रमाणात पाऊस पडला तर बीड शहराला जे पाण्याची समस्या भेडसावत आहे ती सुद्धा मिटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मी डॉक्टर श्यामसुंदर पारखी, Maharashtra Wrutt Parv News, Beed. धन्यवाद.